कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून केलेलं काम आणि त्याचा अनुभव मला सतत उपयोगी पडणार असल्याचं मत कीर्ती किरण पुजार यांनी व्यक्त केलं आहे.
4 वर्ष कधीही मला वाटलं नाही की अरे जल्दी मेरा इधर टाइम चला जाएगा या मेरा नंबर आएगा. एकदा स्वतः चीफ सेक्रेटरी सरांनी फोन करून सांगितलं की अरे देखो, तुमको अगर अच्छा काम करना है, कुछ प्रोजेक्ट करना है, तो तुमको थोडंसं टिकना पडेगा. म्हणजे आता मी सगळ्यांसमोर असं काय चॅलेंजेस आहे मी सांगू शकणार नाहीये, बट नंतर ज्या चॅलेंजेसचे समोर जावं लागला तो कशा केले ते मी सांगू शकतो. म्हणजे आता इथे सगळे ज्येष्ठ मंडळी बसलेले आहेत, सर्व दिग्गज बसलेले आहेत. म्हणजे कशा पद्धतीने चॅलेंजेस आपण थोडंसं शांतपणाने जर बसून विदाउट पॅनिक न होता थोडंसं आमचे सगळे जे ऑफिसर्स आहे या आमचे जे क्लोज सर्कल आहे त्यांच्याशी थोडंसं डिस्कस केला आणि एक मिडल पाथ जर आपण काढू शकलो तर नक्कीच आपण त्या चॅलेंजेस ओव्हरकम करू शकतो. आता बरेच चॅलेंजेस आहे होते, बट नंतर हळूहळू हळू कॉन्फिडन्स पण आला आणि एक आता जसं स्वामींनी सांगितल्याप्रमाणे एक चांगली टीम मिळाली. ते टीम मुळे आता जे काही 2 वर्ष 4 महिना मी इथे काम करू शकलो आणि जे काही आपण छोटे मोठे जे काही प्रोजेक्ट आता आपण उल्लेख केलेले आहे ते याच्या टीममुळेच होती. आणि अजून एक गोष्टी जर सांगायची असेल, थोडंसं इथे रिस्क टेकिंग आपण नक्कीच घेतलेले होते. आता परीक्षितने सांगितले आहे की जे सोलार प्रोजेक्ट असो, इजरान असो, इव्हन हाऊसबोट असो, म्हणजे हे सगळे एकदम टेक्स्टबुक प्रोजेक्ट होते. ते टेक्स्टबुक प्रोजेक्ट एकदम दिसायला ऐकायला खूप चांगला होती, पण ते कशा अंमलबजावणी करायची होती, करायची आहे, कसं पुढे जायची आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठलाही आपल्याला एक्सपर्टीज नव्हता, एक्सपिरियन्स नव्हता सोलरमध्ये या टुरिझम हाऊसबोटमध्ये. तरी पण एक रिस्क टेकिंग एक तो एक होता, एक काहीतरी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड होता. जसं आता परीक्षित सांगितल्याप्रमाणे असा एखादा ब्रेन कोणी ऑफिसर येऊन सांगितला सर असे कर सकते हैं, तो फर्स्ट रिएक्शन मेरा था कि हाँ कर सकते हैं, करेंगे. इवन फॉर एक्झाम्पल हाऊस बोटची जी आयडिया आहे तेव्हा तत्कालीन प्रकल्प संचालक गाणेकर मॅडम होती, आम्ही सगळे गेलो होतो जयगड वेलदूरला, तर तिथे एक महिलांची बोटमध्ये आपण सगळे बसलो. ते बसल्यानंतर आम्हाला थोडंसं प्रेरणा मिळाली, अरे ऐसा भी कुछ हो सकता है, चलो फिर हम असं चर्चा चर्चा करून करून आपण ते नंतर पुढचे जे ते रूपरेषा आहे ते ठरला. सेम विथ सोलार प्रोजेक्ट असतो. असंच आपण एकदा बसलो होतो ऑफिसमध्ये, असा आपला ग्रामीण भागातला असा समस्या आहे, असं सोल्युशन आपण काढू शकतो. सो असं एक ओपन माइंडेडने थोडंसं काम करण्याची ते संधी मिळाली आणि रिस्क टेकिंग तो नक्कीच आपण घेतच होतो. याच्यानंतर याची टीम आहे, टीम बद्दल जर बोलायचे असेल, आता ॲडिशनल सीओ, आता इन्चार्ज सीओ आहे. परीक्षित बद्दल जर बोलायचे असेल, you just say once to him and forget. म्हणजे एकदा त्यांना तुम्ही सांगा असं एखादं करायचे आहे, नंतर ते rest of the thing he will take care. आणि त्यांचं ते सगळं काम झाल्यानंतरच ते रिपोर्टिंग व्हायचे. म्हणजे एवढा त्यांचा एफिशियन्सी आणि कार्यतत्परता होती. आणि आता जेवढे काही आपण प्रोजेक्ट केलेले आहे त्याच्यामध्ये सीमाची वाटचाल त्यांचे पण आहे, सांगायला मला काही हेजिटेशन वाटत नाहीये. नंतर आपलं.
रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी धाराशिवचे जिल्हाधिकारी म्हणून बदली झाल्यानं जिल्हा परिषदेतर्फे त्यांचा निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी श्री आणि सौ पुजार यांना शुभेच्छा दिल्या.
वाहन चालक संघटना सन्मान केला जातो. संघटना जिल्हा परिषद ग्रामसेवक युनियन यांच्या मार्फत ग्रामीण भागातील विविध यांची विविध दखल घेऊन त्या सोडवणारे अधिकारी यांचे अभिनंदन आणि आभाराचा ठराव त्यांच्या राज्य
थोडं थोडं साईडला अशी आहे ना थोडं.
PMC यांच्या वतीनं या ठिकाणी सरांचा सन्मान केला जाणार आहे. गुरुराज कुलकर्णी यांच्या वतीनं या ठिकाणी साहेबांचा सन्मान होतोय. त्यानंतर PMC NGS यांच्या वतीनं सरांचा सन्मान केला जाणार आहे. त्यानंतर विस्तार संघटना,
रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कीर्ती किरण पुजार यांनी उत्तम प्रकारे काम केल्यानं ते अल्पावधीतच लोकप्रिय अधिकारी म्हणून ठरले होते आणि त्यांनी आपल्या कालावधीत हाऊसबोट आणि सोलर हे दोन प्रोजेक्ट मार्गी लावल्यानं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. दरम्यान बढतीवर त्यांची धाराशिवचे जिल्हाधिकारी म्हणून बदली झाल्यानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
त्यानंतर उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग सर्व यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी सरांचा सत्कार केला जातो. यानंतर जिल्हा कोषागार अधिकारी बिराजदार सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सरांना सन्मानित करावं.
आपण काढतोय, सगळ्यांना फोटो मिळतील, काही काळजी करू नका. विकास अधिकारी, कृषी अधिकारी सर्व आणि विस्तार अधिकारी कृषी म्हणजे सगळ्या कृषी विभाग फील्ड स्टाफ यांच्या वतीनं सुद्धा सरांना सन्मानित केलं जाणार आहे. मी खरात सर आणि विजय सिंह जाधव सर आणि त्यांचे सर्व सहकारी पक्षातील कर्मचारी रमेश सावंत या ठिकाणी. यानंतर जिल्हा परिषदचा IT कक्ष, यानंतर रत्नागिरी जिल्हा परिषद वाहन चालक संघटना, पत्रकार बंधू सतीश पालकर साहेब हे या ठिकाणी त्यानंतर सत्कार करते. माननीय राहुल देसाई सर, सर्व सन्माननीय खाते प्रमुख यांच्या वतीने हा सन्मान या ठिकाणी केला जातो. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन या ठिकाणी सरांना सन्मानित केले जाते.
मोबाईल जर मागे घ्या.
यानंतर मी सुवर्णा सावंत मॅडम, मयुरी पाटील मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.